नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता एक मुलगी असून एका मुलाचं आणि एका घरच्या कर्त्या पुरुषाचं कर्तव्य कला कशाप्रकारे पार पाडेल हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की कलाची मंगळागौर अगदी उत्तमपणे पार पडते. आता मंगळागौरीच्या दुसऱ्या दिवशी कला ही आबांची माफी मागत म्हणते, आजोबा मला माफ करा, हे सगळं काही माझ्यामुळे झालं. काल तुम्हाला जो काही त्रास झाला तो फक्त माझ्यामुळे झाला आणि म्हणूनच मला खूप वाईट वाटत आहे. मी खरंच मनापासून तुमची माफी मागत आहे. आता हे सगळं काही पाहून सरोज मॅडमना मात्र कलाचा खूप राग येत असतो. सरोज मॅडम कलाला म्हणतात, जे काही घडून गेलं आहे ते बदलणार आहे का? आणि म्हणूनच माणसांनी वागताना विचार करून वागावं. तर दुसरीकडे अद्वैत हा कलाशी नीट वागत असतो. आता कलाही विचार करू लागते की नक्की चांदेकरचा सूर्य कुठे उगवला आहे, तो माझ्याशी नीट का वागत आहे? परंतु कलाच्या या प्रश्नाचं उत्तर मात्र गुलदस्त्यातच असतं. आता दुसरीकडे कलाही आबांची परवानगी घेत म्हणते, आजोबा उद्या रक्षाबंधनाचा सण आहे, मी माझ्या माहेरी जाऊ शकते का? तर आता मात्र सरोज मॅडम कलाला म्हणतात, का? रक्षाबंधन हे भावा बहिणीच्या नात्याचं असतं, परंतु तुला तर भाऊच नाही आहे, मग तू रक्षाबंधनाला का माहेरी जाणार आहेस? काहीही जाण्याची गरज नाही. आता हे ऐकून कलाला धक्काच बसतो. आता कला ही सगळं काही ऐकून घेते. आता कला ही सरोज मॅडमना प्रत्युत्तर करत म्हणते, मॅडम रक्षाबंधन हे बहीण भावांच्या नात्याचाच सण असतो असं कोण म्हणालं आहे? आम्ही तिघी बहिणी आहोत, आम्हाला मान्य आहे की आम्हाला भाऊ नाही, तरीसुद्धा आम्ही एकमेकींसाठी ज्याप्रमाणे बहिणी आहोत त्याचप्रमाणे भाऊसुद्धा आहोत, कारण वेळ पडल्यास आम्ही एकमेकांसाठी काहीही करू शकतो. ज्याप्रमाणे बहीण भावांचं एकमेकांवर प्रेम असतं, माया असते, तीच माया आम्हा तिघांमध्येही आहे. मला माहीत आहे की नैना दिदी आणि माझ्यामध्ये कधीतरी वाद होतात, आमचंही खटकतं, पण जेव्हा नैना दिदीच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात तेव्हा आपोआपच माझ्याही डोळ्यामध्ये अश्रू येतात आणि मला जेव्हा वाईट वाटतं तेव्हा नैना दिदी जरी बोलत नसली तरीसुद्धा तिलाही कुठेतरी वाईट वाटत असतं, याची जाणीव मला पूर्णपणे आहे. आणि काजलवर तर आम्हा दोघींचाही तेवढाच जीव आहे आणि म्हणूनच आजपर्यंत आम्ही जरी तिघीही बहिणी असलो तरीसुद्धा आम्हाला भाऊ नाही या गोष्टीची आम्हाला कधीही खंत वाटत नाही, कारण आम्हा तिघांचाही एकमेकांसाठी हा सण भावा बहिणीच्या नात्या एवढाच महत्त्वाचा असतो. आजपर्यंत रक्षाबंधनाचा सण आम्ही साजरा करत आलो आहोत, त्यामुळेच भाऊ नसण्याची कमतरता आम्हाला कधीही भासली नाही किंवा आमच्या आईवडिलांनी ती कधी आम्हाला भासू दिली नाही. आम्ही मुली आहोत परंतु मुलगा नाही याची खंत त्यांनाही कधी वाटत नाही आणि त्यांनी आम्ही मुली आहोत म्हणून आमच्यामध्ये कधी भेदभावही केला नाही. आज जर आम्हाला भाऊ असता तर त्याच्यावर जेवढं प्रेम केलं असतं त्यापेक्षाही दुप्पट प्रेम आमचे आईवडील आमच्यावर करत आहेत.
कारण हे आमच्या आईवडिलांचे संस्कार आहेत. आमच्यावर आमच्या आईवडिलांनी एवढे छान संस्कार केले आहेत आणि म्हणूनच आजही हा रक्षाबंधनाचा सण आम्ही साजरा करत आहोत. आता मात्र सरोज मॅडमांची बोलतीच बंद होते. आता कलाचं बोलणं आबांनाही पटत असतं. आता आजोबांना कलाचा अभिमान वाटत असतो. तर आता कलाला आजोबा म्हणू लागतात, तुझं म्हणणं अगदी मला पटत आहे. आता कलाच्या बोलण्याचा आबांना अभिमान वाटत असतो. तर आता आबा हे सरोज मॅडमना म्हणतात, सरोज अगं कलाला भाऊ नाही, ते तिघीही बहिणी आहेत, हे तू पटकन आणि सहजपणे बोलून गेलीस, परंतु एक गोष्ट तू विसरलीस का? अगं आपल्या घरीही 3 मुलं आहेत, आपल्या घरी मुलगी आहे का? नाही ना? मग तरीसुद्धा आपल्या घरी रक्षाबंधनाचा सण साजरा होतोच ना, मग तू असं कसं बोलू शकतेस? आता मात्र सरोज मॅडम शांतच होतात, कारण आबांच्या पुढे सरोज मॅडमना काहीच बोलता येत नाही. तर आता आबा कलाला परवानगी देत म्हणतात, कला तू तुझ्या माहेरी रक्षाबंधनाचा सण साजरा करण्यासाठी जाऊ शकतेस. आता मात्र कलाला खूप आनंद झालेला असतो. आता कला ही सरोज मॅडमना म्हणते, सरोज मॅडम तुमचं बोलणं अगदी योग्य आहे की रक्षाबंधन दिवशी भावाची कमतरता प्रत्येकाला वाटत असते, परंतु आम्ही तिघी बहिणी एकमेकांना राखी बांधतो आणि म्हणूनच या रक्षाबंधनानिमित्त मला माझ्या माहेरी जायचं आहे. आता मात्र आबांनी परवानगी दिल्यामुळे सरोज मॅडम काहीच बोलत नाहीत. तर दुसरीकडे पाहायला मिळतं कलाचे आई-वडील खूप काळजीमध्ये असतात, कारण आता कर्जाची परतफेड कशी करावी हा प्रश्न त्यांच्या डोळ्यासमोर उभा असतो. आता त्या कर्जाच्या डोंगरामध्ये कलाचे आई-वडील पूर्णपणे बुडून गेलेले असतात. आता कर्जाची परतफेड करण्यासाठीच त्यांच्याजवळ पैसेही नसतात, परंतु ज्यांच्याजवळ कर्ज घेतलेलं असतं त्यांचे मात्र फोनवर फोन येत असतात. आता ते फोन करून त्रास देत असतात की तुम्ही लवकरात लवकर कर्ज फेडले नाहीत, तुमचे हप्ते जर भरले नाहीत, तुमचे हप्ते पूर्ण झाले नाहीत तर मात्र आम्हाला तुमचं घर आमच्या ताब्यात घ्यावं लागेल. आता मात्र कलाच्या आईवडिलांना काळजी वाटत असते. आता संगीताताई कलाच्या वडिलांना पर्याय सुचवत म्हणतात की आपल्याजवळ आता दुसरा कुठलाच पर्याय नाही, कारण आता आपण खूप प्रयत्न केले परंतु तरीसुद्धा आपण एवढे पैसे जमा करू शकत नाही आणि एवढे पैसे जमा करणं खरंच खूप कठीण आहे. आता संगीताताई दिनकररावांना म्हणू लागतात, मला माहीत आहे की प्रत्येक व्यक्ती कशाचंही सोंग घेऊ शकतो, परंतु पैशाचा सोंग घेऊ शकत नाही. आतापर्यंत आपण कमी कष्ट केले आहेत का? हे कर्ज फेडण्यासाठी आपण खूप कष्ट केलेत, तरीसुद्धा एवढा पैसा उभा करणं आपल्याला शक्य नाही आणि म्हणूनच माझ्याजवळ एकच पर्याय आहे. तर आता दिनकरराव विचारतात की कोणता पर्याय? तर आता संगीताताई म्हणतात की आपल्याला हे आपलं राहतं घर विकावं लागेल. आता मात्र कलाच्या वडिलांना धक्का बसतो, परंतु दुसरा कुठलाच पर्याय नसतो आणि म्हणूनच कलाच्या वडिलांनी आता एक घर विकण्यासाठी एजंट घरी बोलावलेला असतो आणि आता काळजावर दगड ठेवत ते एजंटला घरी बोलवतात आणि म्हणतात की आम्हाला हे घर विकायचं आहे. तर आता एजंट कलाच्या वडिलांना विचारतो की या घराची तुम्हाला किती रक्कम हवी आहे? तर कलाचे वडील म्हणू लागतात की आमची अशी कोणतीही अपेक्षा नाही, परंतु आमचं जे काही कर्ज आहे ते या घराच्या पैशातून पूर्ण व्हावं यासाठीच आम्हाला तेवढे तरी पैसे मिळावेत एवढीच आमची अपेक्षा आहे. तर आता एजंट कलाच्या वडिलांना म्हणू लागतो, परंतु आज हे घर तुमच्यावर विकण्याची वेळ आली आहे, परंतु आज जर तुमचा मुलगा असता तर तुम्हाला हे तुमचं राहतं घर विकायची वेळ कधीच आली नसती ना.
आणि कर्जही घेण्याची वेळ आली नसती. परंतु आज जी काही तुमची अवस्था आहे ती एकाच गोष्टीमुळे, का तर तुम्हाला मुलगा नाही आहे. आज या वयात तुम्ही किती कष्ट करत आहात. आता त्याचवेळी कला तिथे येते आणि एजंटला म्हणू लागते, असं कोण म्हणत आहे की घरातील प्रत्येक कर्तव्य ही मुलगाच पार पाडू शकतो, मुली पार पाडू शकत नाहीत का? आता मात्र एजंट शांतच होतो. आता कलाही समोर येत त्यांना म्हणते की आम्ही खरेंच्या घरच्या लक्ष्मी आहोत. मला माहीत आहे की आम्ही मुली आहोत तरीसुद्धा आम्ही एका मुलाचं कर्तव्य पार पाडू शकतो. आता मात्र कलाच्या आईवडिलांना धक्का बसतो, कारण अचानकच कला तिथे आल्यामुळे तिला काय उत्तर द्यावं त्यांना काहीच कळत नसतं. परंतु आता हे सगळं काही कलाने ऐकलेलं असतं, कलाला सगळं काही समजलेलं असतं. आता कला ही संगीताताई आणि दिनकररावांना विचारते, आई बाबा मी तुमच्यासाठी एवढी परकी झाले का? आता मात्र संगीताताई शांतच असतात. तर कला म्हणू लागते, आई मला माहीत आहे की माझं लग्न झालं म्हणून मी तुमच्यासाठी परकी झाले असंच तुम्हाला वाटत आहे ना? तर संगीताताई म्हणतात, नाही गं बाळा, असं काहीच नाही. तर कला म्हणते, मग आई कसं आहे? अगं तू यातलं मला काहीच का नाही सांगितलं? आज आपल्यावर घर विकायची वेळ आली आहे, ही गोष्ट तुला एकदा तरी मला सांगावीशी वाटली नाही का गं? अगं का तर मी मुलगी आहे म्हणून तू मला काही सांगितलं नाहीस का? परंतु तुला माहीत आहे ना, मी जरी मुलगी असली तरीसुद्धा मी तुमची अगदी तुमच्या मुलाप्रमाणे काळजी घेऊ शकते आणि तुम्हाला असं मी कधीही वाऱ्यावर सोडणार नाही. कला ही संगीताताईंना म्हणते, आई अगं आम्ही तिन्ही मुली आहोत म्हणून तुम्हाला असं वाटत आहे का की आम्हा तिघांची लग्न झाल्यानंतर तुम्हाला कोणीही विचारणार नाही? तर आता संगीताताई कलाला म्हणतात, नाही गं बाळा, आमचा तिन्ही मुलींवर तेवढाच विश्वास आहे आणि तुझ्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. अगं तू असा विचार कधीच करू शकत नाहीस आणि तू कधीही आम्हाला एकटं सोडणार नाही याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. परंतु कला, अगं तू जरी आमची मुलगी असलीस तरीसुद्धा आता तुझं लग्न झालं आहे, मग शेवटी तुझ्यावर घरची जबाबदारी असणारच ना. मग मला सांग, तुझ्या त्या घरच्या जबाबदारीमध्ये आम्ही आमचं ओझं तुझ्यावर का लादावं? आणि म्हणूनच आम्ही तुला काहीही सांगितलं नाही. तर कला म्हणू लागते, माझे आईवडील माझ्यासाठी ओझं झाले आहेत का? आई अगं तू हे काय बोलत आहेस? अगं माझे आईवडील माझ्यासाठी कधीही ओझं होऊ शकत नाही. अगं तुम्ही आम्हाला लहानाचं मोठं केलं, तुम्ही आम्हाला जन्म दिलात आणि तेच आईवडील माझ्यासाठी ओझं का होतील सांग ना. तर संगीताताई कलाला म्हणतात, नाही कला बाळा, अगं असा गैरसमज करून घेऊ नकोस. अगं तुला त्रास होऊ नये ह्यासाठीच आम्ही तुला काही सांगितलं नाही. तर त्यानंतर संगीताताई कलाला म्हणतात, परंतु बाळा अगं तू असं कसं म्हणू शकतेस? तुला तर माहीत आहे ना, दरवर्षी नारळी पौर्णिमेच्या दिवशी मी तुला राखी बांधते आणि आज तू रक्षाबंधनासाठीच आली आहेस ना माझ्याजवळून राखी बांधून घेण्यासाठी, त्यासाठीच आली असशील ना? तर त्यानंतर कलाही म्हणते की हो आई, दरवर्षी तू मला राखी बांधतेस आणि आम्ही तिघीही बहिणी एकमेकांना राखी बांधतो, कारण आम्हाला जरी भाऊ नसला तरीसुद्धा तू आम्हाला त्याची कमतरता किंवा त्याची खंत कधीही वाटू दिली नाहीस आणि हेच संस्कार आम्ही आजपर्यंत जपत आहोत आणि तुझ्याकडूनच राखी बांधून घेण्यासाठी मी इथे आली आहे आणि तसंही माझी गुंड्याही मला राखी बांधणार आहे आणि मीही गुंड्याला राखी बांधणार आहे. तर आता सर्वजण खुश असतात, परंतु संगीताताई आणि कलाच्या वडिलांना मात्र खूप वाईट वाटत असतं.
आता हे सगळं काही कला पाहते. आता कला ही संगीताताईंना विचारते, आई अगं असं काय झालं आहे की ज्यामुळे तुम्ही असा निर्णय घेतला आहे? तर आता कला ही संगीताताईंना हा प्रश्न विचारतात. संगीताताई कलाला म्हणतात, कले बाळा, अगं आपल्याजवळ दुसरा कुठलाही पर्याय नाही, कारण एवढ्या कर्जाची परतफेड करणं आता तरी शक्य वाटत नाही आहे. आपल्या हातात काहीच पैसे नाही आहेत आणि म्हणूनच आपल्याला घर विकण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. तर कला ही संगीताताईंना म्हणते, आई अगोदर तू माझ्या हातावर राखी बांध. तर संगीताताई कलाला म्हणतात, अगं कले बाळा, ते एजंट आले आहेत ना, त्यांना घर तरी पाहून घेऊ देत. तर कला म्हणते, ते थांबतील थोडा वेळ, परंतु आई अगोदर तू माझ्या हातावर राखी बांधायची आहे. तर आता संगीताताई कलाला म्हणतात की हो बाळा. तर आता संगीताताई कलाला राखी बांधतात. तर कला ही संगीताताईंना म्हणते, आई आजपर्यंत तू प्रत्येक रक्षाबंधनाच्या दिवशी मला राखी बांधलीस, परंतु कधीही मी तुला ओवाळणी दिली नाही, परंतु आज मी तुला ओवाळणी देत आहे. तर संगीताताई कलाला म्हणतात, कले बाळा, अगं मला काहीच नको आहे, तू सुखाने संसार करावास एवढीच माझी अपेक्षा आहे आणि तेच माझ्यासाठी खूप आहे. तर कला म्हणू लागते, आई अगं मी अगदी सुखात आहे, परंतु आज मला तुला ओवाळणी द्यायची आहे आणि ती ओवाळणी तुला स्वीकारावीच लागेल. आता कला ही संगीताताईंच्या हातामध्ये अद्वैतने दिलेला चेक देते. आता संगीताताई कलाला म्हणतात, हे काय आहे? तर कला म्हणते की ही काही रक्कम आहे ज्यातून कर्जाचे हप्ते फेडू शकतात, कर्जाचे हप्ते पूर्ण होऊ शकतात आणि थोडंफार कर्जही आपण फेडू शकतो. तर आता मात्र संगीताताईंना धक्काच बसतो. संगीताताई कलाला विचारतात, कले बाळा, हे पैसे तू कुठून आणलेस? तर कला ही संगीताताईंना म्हणते, आई अगं तू काळजी करू नकोस, हे तर माझ्या कष्टाचे पैसे आहेत. तर संगीताताई विचारतात, कष्टाचे? अगं तू तर चांदेकरांच्या घरी सून म्हणून आहेस, मग कुठे कामासाठी जात आहेस का? तर आता मात्र संगीताताई घाबरत असतात. तर कला म्हणते, आई अगं काळजी करू नकोस, मी तुला सांगते ना की हे माझ्या कष्टाचेच पैसे आहेत. परंतु संगीताताई त्या चेकवरची रक्कम पाहतात आणि कलाला म्हणतात, नाही कलेबाळा, तू मला सत्य सांग, हे नक्की पैसे तू कुठून आणलेस? अगं कलेबाळा, तुला असं कर्जाच्या डोंगरामध्ये आम्ही नाही पाहू शकत आणि तुझ्यावर आम्हाला कर्जाचं ओझं नाही ठेवायचं आहे. प्लीज जे काही घडलं आहे ते सगळं काही सांग. तर कला म्हणते, आई अगं काळजी करू नकोस, मी तुला सगळं काही सांगत आहे. तर आता कलाला तो प्रसंग आठवू लागतो, कारण अद्वैतने कलाच्या हातामध्ये चेक दिलेला असतो. आता अद्वैत त्या कलाला म्हणत असतो की आतापर्यंत तू ऑफिसमध्ये आम्हाला ज्या काही डिझाईन बनवून दिली आहेस त्याचं पेमेंट पेंडिंग होतं आणि त्याचेच हे सगळे काही पैसे मी तुला देत आहे. आता अद्वैतने चेकच्या स्वरूपात कलाच्या हातामध्ये पैसे दिलेले असतात. आता कलाला हे सगळं काही आठवतं. आता कला ही संगीताताईंना सांगू लागते. तर कला ही संगीताताईंना म्हणते, आतापर्यंत चांदेकरांच्या ज्वेलरी शॉपमध्ये मी ज्या काही डिझाईन बनवून दिल्या होत्या त्याचेच हे पैसे आहेत. आता मात्र कलाचं बोलणं ऐकून संगीताताईंना धक्का बसतो. आता संगीताताई कलाला म्हणतात, कले बाळा, तू हे काय बोलत आहेस? अगं तुमच्याच पिढीमध्ये काम करून तू पैसे घेतले आहेस का? तर कला ही संगीताताईंना म्हणते, आई अगं हे माझ्या कष्टाचे पैसे आहेत आणि मी स्वतःहून नाही मागितले, तर अद्वैतने स्वतःहूनच दिले आहेत आणि तो देताना स्वतःहूनच मला म्हणाला जर तू हे पैसे नाही घेतलेस तर मात्र मला वाईट वाटेल आणि म्हणूनच मी हे पैसे एक्सेप्ट केले आहेत. तर आता संगीताताई म्हणतात, कला तरीसुद्धा. तर आता कला ही संगीताताईंना म्हणते, आई अगं तू मनाला लावून घेऊ नकोस, अगोदर तू हे पैसे घे. तर त्यानंतर कला ही त्या एजंटला म्हणते की तुम्ही जाऊ शकता. आता कला ही एजंटची माफी मागत म्हणते, प्लीज मला माफ करा, परंतु हे घर विकायचं नाही.
तर आता कला ही संगीताताई आणि दिनकररावांना वचन देत म्हणते, आई बाबा, आज मी तुम्हाला या रक्षाबंधना दिवशी एक मुलगी म्हणून वचन देत आहे. मी माझी प्रत्येक कर्तव्य अगदी मनापासून पार पाडेन आणि तुम्हाला कधीही संकटात पाहू शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आपलं राहतं घर मी कधीही विकू देणार नाही. हे घर आपलं होतं, आपलंच राहणार आणि कायम आपलंच असणार. आता मात्र संगीताताईंना कलाचा खूप अभिमान वाटत असतो. संगीताताईंना खूप आनंदही झालेला असतो. आता कलाने बहीण भावांच्या नात्याचा असणारा रक्षाबंधनाचा सण, परंतु याच दिवशी एक वेगळाच आदर्श समाजासमोर ठेवलेला असतो. आता कलाच्या आईवडिलांना कलाचा खूप अभिमान वाटत असतो. प्रत्येक वर्ष संगीताताई कलाला राखी बांधत असतात आणि तिला आपला मुलगा मानत असतात. परंतु आज खऱ्या अर्थाने मुलाची कर्तव्य पार पाडून कलाने स्वतःला सिद्ध केलेलं असतं. आता कला आपल्या आईवडिलांचं घर कशाप्रकारे कर्जातून मुक्त करेल व खोट्या प्रेमाचा नाटक करत असणारा अद्वैत खरोखरच कलाच्या प्रेमात पडेल का, हे सर्व पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.